नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो एकदम झक्कास आणि घराघरात आवडणारी टोमॅटोची चटणी, जी भाकरी, पोळी, भात या गोष्टींसोबत एकदम मस्त लागते. सुरुवात करूयात. आधी टोमॅटो धुवून नीट पुसून घ्यायचे, मग टोमॅटोला छोटे छोट्या तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं. आता कढईमध्ये तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यात जिरा, मोहरी, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण हे सगळं टाकून छान परतून घ्यायचं. मग त्यात बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची टाकायची. कांदा लालसर परतवून झाल्यानंतर कापलेले टोमॅटो टाकायचे, त्याला मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर त्यात मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला टाकायचा. हे सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून मंद आचेवर पाच ते सात मिनटं शिजवून घ्यायचं. नंतर जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर करायची, ती ह्याच्यामध्ये टाकायची आणि त्याला नीट मिक्स करून घ्यायचं आणि अजून दोन ते तीन मिनटं शिजवलं की आहा, आपली टोमॅटोची चटणी तयार. तर अशी होती झटपट आणि स्वादिष्ट टोमॅटोची चटणी. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच घरगुती व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मिक्स आणि मेकला भेट द्या. Thank you.